मुलगी तर कॉलेजला निघून गेली, राहिलो आपण दोघं.
आपण आणि हे रिकामं घर.
अरे, रिद्धीचं लेटर. तुम्हा दोघांना खूप मिस करेन. Thank you माझी ड्रीम्स पूर्ण केल्याबद्दल.
पुढे तर वाचा.
हो, तुमची ती सगळी ड्रीम्स जी कुठेतरी मागे राहिली होती, आता त्यांचा विचार करायची वेळ आहे. बरोबर आहे. रिटायरमेंट नंतर जितकी ड्रीम्स आहेत सगळी पूर्ण करू.
पण सॅलरी विना कसं होईल?
होईल ना, आत्तापासून प्लॅन करून.
जसं आपल्या मुलीसाठी केलं होतं.
आता आपल्यासाठी करू.
जेव्हा मुलं आपल्या जीवनाच्या शोधात निघून जातात, गरज आहे तुमच्या रिटायरमेंटसाठी प्लॅन करण्याची.
अरे, हे तर
HDFC Life, सन्मानाने रहा.